नमस्कार मित्रांनो, मी Madhur Kadam, Madhur Konkan property channel owner आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच Madhur Konkan property चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ त्वरित पाहणे शक्य होईल. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहजपणे ॲड होऊ शकता. त्यामुळे नवनवीन शेतजमिनीचे अपडेट्स 4 ते 5 दिवस अगोदर आपल्याला मिळून जातील. मित्रांनो, आज आपण जी property पाहणार आहोत ही kokan विभागामध्ये जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव चिंचघरी या ठिकाणी असून सती ते अडरे डांबरी रस्त्यालगत असणारा बिनशेती म्हणजे NA प्लॉट आहे. सदरची property गुहागर विजापूर हायवेपासून 1 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच सती हायस्कूलपासून 900 मीटर अंतरावर आहे. property वाडी वस्तीलगत असून प्रॉपर्टीच्या समोर चिंचघरी ग्रामपंचायत आहे. तसेच आजूबाजूला नवीन वसाहत तयार होत असून काही बंगल्यांचे काम पूर्ण होऊन राहण्यास सुरुवात झाली आहे. सदरची property अतिशय मोक्याच्या ठिकाणी आहे. प्रॉपर्टीला डांबरी रस्त्याकडून मोठा एंट्रन्स असून व्यावसायिक दृष्टिकोनातून अतिशय उपयुक्त आहे. सदरची property पाठीमागील बाजूस बंगला आणि समोरील बाजूस व्यापारी दुकानगाळे तयार करण्यास अतिशय उपयुक्त आहे. सदरची property बिगर शेती म्हणजे NA असून कागदपत्रे क्लिअर आहेत. वर्ग 1 एकाच व्यक्तीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या प्रॉपर्टीचे एकूण क्षेत्र 6 गुंठे इतके आहे आणि दर 4 लाख रुपये प्रति गुंठा इतका कोट केला आहे. मालकांसोबत बसून थोडंफार नक्कीच निगोशिएट होऊ शकतं. मित्रांनो, चिपळूण शहरापासून जवळ मोक्याच्या ठिकाणी राहण्यासाठी तसेच व्यावसायिक दृष्टिकोनातून महत्त्वाची असणारी उत्तम property एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरवर कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.